पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींसाठी नोकरीची सुवर्ण संधी उपलब्ध व्हावी या हेतूने भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांच्या संकल्पनेतून पंढरपूर येथील श्री संत तनपुरे महाराज मठ येथे नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या नोकरी महोत्सवात ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने हजारोंच्या संख्येने तरुण तरुणींनी सहभाग नोंदवून लाभ घेतला. या नोकरी महोत्सवाचे उद्घाटन पंढरपूर येथील विविध पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पार पडले. यावेळी व्यासपीठावर मर्चंट बँकेचे माजी चेअरमन नागेश भोसले, आम आदमी जिल्हाध्यक्ष एम पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पंढरपूर तालुका अध्यक्ष संदीप मांडवे, काँग्रेसचे शहराध्यक्ष अमर सूर्यवंशी, माजी नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर, किरणराज घाडगे, संजय बंदपट्टे, श्याम गोगाव उपस्थित होते. यावेळी बोलताना अनिल सावंत म्हणाले की गेली अनेक वर्षांपासून कारखान्याच्या माध्यमातून अनेक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिला. तसेच पंढरपूर येथे सावंत कुटुंबियांच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या माध्यमातून लाखो नागरिकांनी याचा लाभ घेतला. तसेच पुढील काळात कोणतीही अपेक्षा न ठेवता सर्वसामान्यांसाठी काम करत राहणार असल्याचा विश्वास सावंत यांनी उपस्थित नागरिकांना दिला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांच्या वतीनं गेली काही दिवसांपासून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. याला मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा प्रतिसाद मिळताना दिसत असून याचाच एक भाग म्हणून आज पंढरपूर भव्य नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. पहा काय म्हणाले अनिल सावंत.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये गावभेट दौरा चालू असताना एक अशी निदर्शनास आलं की आपल्या या भागात तरुण आणि तरुणी बेरो बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून ही कल्पना सुचली आणि त्या हिशोबाने आम्ही मित्रपरिवार भैरवनाथ शुगर उद्योग समूह यांच्यामार्फत हे आयोजित केलं आणि त्याला तुम्ही बघताय भरपूर प्रतिसाद मिळतोय आणि सगळ्यांना नोकरी मिळेल अशी व्यवस्था आपण इथं केलेली आहे.
आतापर्यंत किती मुला मुलींची ती नावे आपल्याकडे या- यादी आलेली आहे?
आपण ऑनलाईन त्यांना एक लिंक दिली, एक आपण त्यांना एक ऑनलाईन लिंक दिली होती.
नोंदणी झालेली,
त्या लिंकवरती साधारण नऊशे ते हजार मुलांचं ऑलरेडी त्यांचं काय म्हणतात त्यांना रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि ऑफलाईन आता जे मुलं इथं समक्ष आलीत, ज्यांना ती सुविधा मिळाली नाही किंवा त्यांच्यापर्यंत उशिरा मिळालं, ते लोक आता डायरेक्ट इथं इंटरव्ह्यूसाठी अवेलेबल आहेत.
रजिस्ट्रेशन. कोणकोणते प्लेसमेंट असेल या संदर्भात आणि किती कंपन्यांच्या मध्ये उल्लेख आहे?
सर्व मिळून मला वाटतं पंचेचाळीस ते पन्नास कंपन्या आहेत. I T असेल, फार्मा असेल, बँकिंग असेल, सगळ्याच कंपन्या पंचेचाळीस ते पन्नास कंपन्या आपण इथं बोलवल्यात. आणि पाचवी शिक्षण असू द्यात किंवा ग्रॅज्युएट, इंजिनिअरिंग, फार्मा ह्या सगळ्या पद्धतीच्या मुला मुलींना ते नोकरी मिळण्याची आपण व्यवस्था केलेली आहे. त्या पद्धतीच्या सर्व कंपन्या आज इथं आपल्या पंढरपूर शहरामध्ये उपस्थित आहेत.
महाविकास आघाडीमधून अद्यापही पंढरपूरमध्ये कुठे नाव चर्चेत आले नाही, या संदर्भात काय सांगाल?
की आपापली जागेवर स्थापना.
हो सर, बंद करा, बाईट चालू आहे.
काय काय विचारलं?
महाविकास आघाडीकडून अद्यापही कुठे उमेदवारीबाबत घोषणा कुठे करण्यात आली नाहीये. याबाबत आपण देखील ब- भेट भेटल्याचं देखील शरद पवार यांना देखील भेटलं देखील दिसून आलंय. काय सांगाल याबाबत?
हा, ते तर आता दाखवून राहिलेलं नाहीये. मी पवार साहेबांची दोन ते तीन वेळा भेट घेतली आहे, जयंत पाटील साहेबांची भेट घेतलेली आहे, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांची भेट घेतलेली आहे आणि मी इच्छुक आहे आणि मी त्या हिशोबाने मागणी केलेली आहे. आता येणाऱ्या काळात पक्ष सांगतील त्या हिशोबाने पुढच्या घटना घडत राहतील.